Hello everyone and welcome back to my channel. तर मी स्वाती माझ्या we kurhade family YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. बघा, आता सकाळची सुरुवात ही आपली तरी आहे ना अशीच होते. मस्त अशी आमची तरी छान मूग ना झाली होती. मस्त अशी मूग फोडणी दिली आणि लेकरांना आणि आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला. आणि त्यानंतर सगळे कामं करून असं शांत बसलेच होते की हे असा मोठा पराक्रम घडला होता. म्हणजेच आता काल ना वॉशिंग मशीन खराब झाली होती, तर जो माणूस येतो ना तो त्याने ठीक केली आणि जे वायरिंग होती ना ते तिथंच त्या सिंकच्या ह्याच्यामध्ये टाकून दिली वाटते. सो पाणी तिथं ब्लॉक झालं आणि तिथून पाणी सरळ आहे ना हे असं घरामध्ये आलं होतं. पाणी इतकं जास्त होतं की मला आहे ना ते पुसण्याचं सुद्धा सुधरत नव्हतं. कधी मी कापड घेत होते, कधी मी मॉप घेत होते, कधी मी वायपर घेत होते. मलाही सुधरत नव्हतं की ते पुसू कसं, कारण इतकं जास्त पाणी होतं. कधी झाडू घेऊन ट्राय करत होते, कारण हे पाणी जे आहे ना हे आपलं मीन्स कपड्याचे जे लिक्विड असते ना त्याचं होतं आणि इतकं जास्त स्लिपरी झालं होतं. आता त्यावर चालणंसुद्धा इतकं अवघड झालं होतं मला. आणि मी इकडून पाणी साफ करायला गेलं की तिथं पाणी साचत होतं आणि तिकडून साफ करायला गेलं की इकडं. आता मी घरातली सगळी कामं करून शांत असं आता मी म्हटलं चला आता आपलं काम करण्यासाठी आपण मोकळे झालो असा विचार केला आणि येऊन फक्त पूजा करण्यासाठी पाहत होते. तर बघते तर काय, अशा घरामध्ये छान पाण्याने मला म्हणजे एका कामाने मला आहे ना आमंत्रण दिलेलंच होतं. कारण आपल्याला आहे ना कधीही असा शांतीचा श्वास घेता येणार नाही. म्हणजे एक काम संपलं की दुसरं काम आपल्यासाठी रेडीच असतं, तर माझ्यासाठी तरी असतंच का. आणि हे काम ना कशामुळं झालं होतं, मी जर लक्ष दिलं असतं ना तिकडं की तिथं थोडासा जो कचरा आहे तो जर मी काढला असता तर हे काम माझ्यासाठी वाढलं गेलं नसतं. पण असो, आता आपण माणूस आहोत, माणसांनी चुका होतात, तर माझ्याच्याने ही खूप मोठी चूक झाली होती. त्याचीच भरपाई मी इथं आहे ना हे मला कमीत कमी अर्धा तास तरी लागला हे पूर्ण क्लीन करण्यासाठी, कारण इतकं जास्त पाणी होतं आपल्या मशीनमध्ये. आता एवढं पाणी असते हे सुद्धा मी पहिल्यांदाच पाहिलं, कारण याच्या आधी माझा कधी असा प्रॉब्लेम झालाच नव्हता. त्याच्यामध्ये माझे ना कपडेसुद्धा ओले झाले होते, इतकं माझा धिंगाणा झाला होता. हे कामात काम दुसरंच होतं मला आणि खूप मोठं एक्स्ट्रा काम झालं. त्यानंतर दुपारी आहे ना माझी फ्रेंड आली होती, ती आली आणि खूप वेळ आम्ही अशा गप्पा केल्या आणि त्यांनी आणि आम्ही मिळून आहे ना छान अशी खिचडी बनवली, मस्त खिचडीचा बेत केला आणि त्यांच्याबरोबर आणि तिच्या लेकरांबरोबर मिळून असा छान आमचा दिवस पूर्ण स्पेंड केला.
आणि त्यानंतर आम्हाला आहे ना सर्दी खोकला आमच्या घरामध्ये आता सगळ्यांनाच झालेला आहे आणि आता सध्या तरी आमचे हॉस्पिटलचे चक्कर चालू आहेत. तुमचे पण चालू आहेत का? नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर आम्ही तरी निघालो होतो हॉस्पिटलसाठी, पण रस्त्यामध्येच आम्हाला कळालं की आमचे जे डॉक्टर आहेत त्यांना यायला अजून 2 ते 3 तास होते. तर आता एवढा वेळ काय करायचा? मग आम्ही इथं आहे ना हे जे बाज दिसली इथंच रस्त्यामध्ये आम्हाला दिसली आणि आम्ही इथं थांबलो. आणि त्यानंतर इथं एक एक दीड दीड तास मस्त अशी छान निवांत झोप काढली. आता घरापेक्षा शांत झोप आहे ना शेतात येते हे मला आजच लक्षात आलं, कारण इतकी छान झोप लागली होती आम्हाला दोघाला सुद्धा लक्षात आलं नाही. आणि त्यानंतर जे शेताचे मालक होते ते आजोबा ते आले आणि त्यांनी आम्हाला विचारलं, तर मग आम्ही पण त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारत बसलो. आता हे जे आहे ना हे ऊसाची sheti आहे आणि इथं आहे ना आमचं त्यांना विचारणं चालू होतं की मीन्स ऊस तुम्ही कसा लावला तर एवढं येतं तेवढं येतं, हे असं आमचं ना फक्त विचारपूस करणं चालू होतं. आता आम्हाला तरी हे ना नेमकं माहिती नव्हतं की ऊसाची sheti कशी होते काय नाही, ऊसाची लागवडसुद्धा कशी होते हे पण तेवढं डिटेलमध्ये माहिती नव्हतं. तर ते जे आजोबा आहेत ना त्यांनी इतकी छान माहिती दिली, इतक्या छान छान नवीन नवीन गोष्टीसुद्धा सांगितल्या आणि तेवढंच मन लावून आहे ना जेवढं मी ऐकत होते तेवढंच मन लावून माझी वेदांतीसुद्धा ऐकत होती आणि तिच्यासाठी तरी ह्या गोष्टी खरंच खूप नवीन होत्या. तर माझं इथं त्यांना हेच विचारणं चालू होतं, तुम्ही एवढी कटिंग लावतात का, तर एवढ्या कटिंगमध्ये तुम्हाला एका याला किती किती झाडं येतात असं वगैरे सगळं विचारणं चालू होतं. आणि त्याचबरोबर इथं इतके छान आणि इतके गोड असे ऊस होते. तर आम्ही आहे ना थोडंसं पुढं गेलो आणि पाहतो तर खूप मोठे मोठे ऊस होते. त्यातलाच एक ऊस घेऊन ना आम्ही खायलासुद्धा घेतला. आता मला तरी ऊस खाता येत नाही, कारण मला आहे ना थोडासा दातांचा प्रॉब्लेम सुरू आहे, माझे दात दुखत आहे. सो तर ह्यांनी काय केलं, मस्त असा एक ऊस घेतला आणि त्याला कट करण्याचा ट्राय केलं, पण आता आम्हाला तर ते येत नाही, आमच्याने थोडंसं रॉंगच तुटलं गेलं. मग ह्या आजोबांनी आहे ना त्याला प्रॉपर जसं तोडतात ना तसं त्याचे तुकडे करून दिले आम्हाला आणि ते ऊस तेव्हा आहे ना आम्ही इथं खाल्ला. आता इथं तुम्ही पाहू शकता ह्यांनी कशा पद्धतीने त्याला रॉंग तोडलं, म्हणजे आम्हाला काही ते प्रोसेस येत नाही. आता त्याच्यातला जो पूर्ण रस असतो ना तो पूर्ण खाली पडत होता, तर हीच ती मिस्टेक झाली होती. तर त्या आजोबांनी प्रॉपर अशी ती तोडून वगैरे दिली आणि त्यानंतर आम्ही ऊस वगैरे खायला घेतला. आता ज्याचं काम त्याला साजे म्हटल्यासारखं ज्याचं काम त्यालाच येतं, आपल्याला काही ते काम येत नाही. तर आम्ही तरी फक्त खाण्याचं काम केलं. आता वेदांतीला आहे ना यातलं कळत काहीच नव्हतं, फक्त तिला आहे ना आमच्या मागे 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 फिरायचं होतं आणि आम्हालाही 2 तास टाइमपासच करायचा होता. तर आम्ही आहे ना पूर्ण शेत असं फिरून वगैरे आलो.
आणि ना तुम्हाला खरंच एक सांगू का, शेतातील लोक आणि गावाकडचे लोक जेही असतात ना, ते इतके छान असतात मनाने आणि इतके मनमिळाऊ असतात ना, त्यांना तुम्ही कुठलंही विचारा, ते इतक्या छान पद्धतीने सांगतात आणि आपलं माणूस समजूनच सगळ्या गोष्टी सांगतात सुद्धा, शेअर पण करतात. तर आमच्याबरोबर आहे ना या आजोबांनी सुद्धा ऊस देताना सुद्धा त्यांनी आम्हाला आहे ना बिलकुल, आता आमची आणि त्यांची बिलकुल ओळख नव्हती, आम्ही असंच रोडवरून ना शेतामध्ये फिरण्यासाठी गेलो आणि आम्हाला थोडा आराम करायचा होता म्हणून गेलो. बस त्यांनी आम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगितलं. खूप छान वाटलं त्या आजोबांसोबतचा टाईम. आणि त्यानंतर ना संध्याकाळी हॉस्पिटल झाल्यानंतर नांदेडमधली स्पेशल अशी dallbati खायला गेलो. तर तिथं dallbati अनलिमिटेड होती. तर मला तरी वाटलं होतं की यांनी आता छानच पोटभर खातील, पण dallbati हा प्रकार असा आहे ना की तुम्ही अनलिमिटेड म्हणून सुद्धा आहे ना एक 2 ते 3 वेळेस त्याला रिपीट घेऊ शकता. आता आमच्या ह्यांनी तरी 2 वेळेस 3 वेळेस रिपीट घेतलं, त्याच्या व्यतिरिक्त ते जास्त खाऊ शकले नाही, कारण त्यामध्ये भरभरून तूप असतं आणि त्यामुळे आहे ना ते काही जास्त प्रमाणात खाल्ल्या जात नाही. पण खरंच अप्रतिम अशी टेस्ट होती. याआधी तुम्ही कधी इथं न व्हिजिट दिलेली आहे का आणि तुम्हाला कशी लागलेली आहे इथली dallbati हे मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. सो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.